आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
म्हणजे हा न फिटे ऋण जन्म द्यायचे, कारण ज्या ऋण फेडण्यापेक्षा ऋणात राहणं आणि आजच्या या काळामध्ये नाहीतरी अनेक घरामध्ये संस्कार हे चुकीच्या पद्धतीनं आणि येणाऱ्या ह्या युगामध्ये, येणाऱ्या काळात आई आणि आपले नातेवाईक या सगळ्यांच्या प्रती जी भावना आहे ती एक वेगळी होत चाललेली आहे. आणि जुन्या काळातल्या ज्या प्रत्येक काळातली आई ही आपल्या मुलावर प्रेम करत असते, पण जुने संस्कार जिला आम्ही माय म्हणतो, जिला आम्ही माय म्हणतो त्या माईचं देणं आणि याच महोत्सवाच्या निमित्तानं आज आईप्रती असणारी प्रत्येकाची भावना, आईप्रती असणारं प्रेम हे वृद्धिंगत व्हावं आणि परभणीसारख्या शहरामध्ये ही एक सुंदर अशा पद्धतीची नवी प्रेरणा आमचे वडील आदरणीय केशवरावजी भुसारे त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या आईची आजीची सेवा केली ती सेवा आम्हाला अतिशय कमी वेळ मिळाला आमच्या आईची सेवा करण्यासाठी. तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोज सोमवार रोजी बरोबर एक वाजून एकवीस मिनिटाला ज्या मातेनं इहलोक सोडलं आणि तेव्हापासून जे एका गरीब प्रत्येक घरामध्ये सुंदर राहून एका बहुजन समाजामध्ये माझी माय शिकलेली नव्हती, पण तरी सगळ्या गावातल्या जाती धर्मांच्या महिलांना घेऊन जी शेतात काम करायची, सगळे मिळून खायचे आणि आम्ही शाळा सुटल्यानंतर जी मुलं त्या प्रत्येक माईच्या मांडू दुपारच्या वेळेला आम्ही जेवून ती घास आम्ही खायचे, त्या घासाची आठवण, त्या माईची आठवण एक सुंदर या जगाला मिळावी आणि त्याच ग्रामीण भागातल्या बहुजनातल्या आईंचं प्रेम माझ्या आईनंतर ज्या माझ्या अनेक आईंनी त्या ठिकाणी शेतात राबणाऱ्या महिलांनी एक संगोपन प्रेम दिलं आणि त्याच प्रेमाचं एक सुंदर पुन्हा वृद्धिंगत व्हावं आणि तेच प्रेम अनेक लोकांना एक मिळावं आणि त्या पद्धतीनं वामनदादा सारख्या सुंदर एका घराण्यातल्या कवीला आपण या ठिकाणी बोलवावं, ज्याच्या आवाजाला निसर्गानं जणू काही त्या कामासाठीच त्याला जन्म दिला, असं आदरणीय कवी मोरे मोरे सर असतील यांचं या ठिकाणी आमची अनेक दिवसाची इच्छा होती. आमचा छोटा बंधू विठ्ठल हा वामनदादाच्या कर्डकानं कर्डकांच्या कवितेनं तुफानातील दिवे या कवितेनं अख्खा महाराष्ट्र त्याला ओळखतो आणि म्हणून त्याच कोण्यातरी नातेवाईकाला त्या वंशातले आपण आणावं ही प्रामाणिक प्रांजळ इच्छा होती. आणि डॉक्टर बाबासाहेबांचं जे काही प्रेम होतं समाजाप्रती असणारं, समाजासाठी जे देणं होतं ते देण्याचं काम करावं म्हणून या ठिकाणी एक अडाणी कर्तृत्ववान माता ज्या कवित्रीनं बहिणाबाईची प्रती बहिणाबाई या ठिकाणी आल्या, अवतरल्या आणि तशाच पद्धतीनं ज्या गणेश शिंदे नावाचा अतिसुंदर एक उत्कृष्ट वक्ता महाराष्ट्रातला, जो की संस्कार लावणं हे या ठिकाणी काम आहे, म्हणून या कुठेतरी संस्कारहीन होत जाणाऱ्या पिढीला एक नवे संस्कार मिळावे, एक सांस्कृतिक ठेवा परभणीसाठी निर्माण व्हावा, हा त्या पाठीमागचा उद्देश. आणि म्हणून या निमित्तानं आमचे सगळी पत्रकार मंडळी, आपण सगळेजण या ठिकाणी आलात, तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आईसाठीच जगावं, आईसाठी मरावं, बाळा आई लई थोर तिला कसं विसरावं, किंवा तुलाच घ्यावे तुलाच गावे तुला पुजावे आई, तुझ्यासारखे जगात अवघ्या दुसरे दैवत नाही. या पद्धतीने या दैवताची पूजा करणं ही आमच्यासाठी एक मोठी पर्वणी. आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी एवढा मोठा प्रतिसाद तीन दिवस सुंदर अशा पद्धतीचं लाईव्ह केलं, तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. थांबतो.